प्रभूमध्ये आपणा सर्वांस सलाम, शालोम. ख्रिसमस या सणापूर्वी जे 4 आठवडे येतात त्यांना आगमन समय म्हणतात आणि आजचा हा चौथा रविवार आहे. आगमन समयाचा चौथा रविवार आहे आणि आजचा विषय आहे प्रीती. आपण पाहतो की ज्या वेळेस ख्रिसमस येतो, नाताळ येतो, त्यावेळेस आम्ही सर्व आनंदी असतो आणि प्रभू येशूचा जन्म जो आम्हासाठी झालेला आहे त्यासाठी आम्ही आनंदित होणं निश्चितच गरजेचं आहे. ती एक आवश्यक बाब आहे. आणि मग आम्ही या सणासाठी ज्यावेळेस आम्ही आनंदी असतो तेव्हा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची तयारी करतो प्रियांनो. आणि ह्या आगमन काळाच्या समयामध्ये आम्हाला विशेष अशी तयारी करायची आहे आणि ती तयारी करायची आहे आमच्या अंतःकरणाची शुद्धता आणि आमची आध्यात्मिक तयारी करायची आहे. पण आम्ही मात्र या नाताळाच्या सणाची तयारी करत असताना आम्ही सर्वात प्रथम आमच्या घराची स्वच्छता करतो, आमच्या घराला कलरिंग करतो, त्यानंतर सजावट करतो आम्ही आणि नवीन कपड्यांची खरेदी करतो, वेगवेगळे पदार्थ आम्ही घरामध्ये तयार करतो आणि ते पदार्थ आम्ही इतरांना, शेजारी सर्वांना देतो आणि आम्ही सुद्धा खातो. ही जी सर्व तयारी आहे प्रियांनो, ही सर्व जगिक तयारी आहे. परंतु या जगिक तयारी समवेत किंवा सोबत आम्हाला आध्यात्मिक तयारी करण्याची अतिशय गरज आहे. आणि म्हणून आम्हाला योहान याने सांगितलेलं आहे, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने, की देवाचे म्हणजे स्वर्गाचे राज्य जवळ आलेले आहे आणि तो म्हणत आहे पश्चाताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आलेले आहे. हे स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे याचा अर्थ असा की पुन्हा प्रभूचं दुसरं आगमन आहे आणि ज्या वेळेस तो येणार आहे त्यावेळेस तो आम्हाला त्याच्यासोबत स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहे. आणि या स्वर्गाचं राज्य जेव्हा जवळ आलेलं आहे तेव्हा आम्हाला आत्मिक तयारी करायची आहे, ती म्हणजे आम्हाला पश्चाताप करायचा आहे. आपण पाहतो की या पृथ्वी तलावर कितीतरी राज्य आली आहेत.
आणि हे पृथ्वीवरील जे राज्य आहेत ते सहसा लढाई जिंकण्यासाठी असतात. नबुखदनेसर राजा, अलेक्झांडर, सीझर यांनी तर जग जिंकले, कारण त्यांना सत्ता पाहिजे होती. आणि अशा राजांनी पराभूत केलेल्या लोकांची त्यांना काळजी नव्हती की त्या लढाईमध्ये, युद्धामध्ये ज्यांना ज्या राज्याला हरवलेलं आहे, जे पराभूत झालेले आहेत, अशा लोकांची अजिबात त्यांना काळजी नव्हती. तर त्यांनी जग जिंकलं, त्यांनी युद्ध जिंकलं, त्या आनंदामध्येच ते होते. परंतु ज्यावेळेस आपण पाहतो की देवाचे राज्य, हे देवाचे राज्य या पृथ्वीवरील राज्यापेक्षा अतिशय वेगळं असं आहे प्रियांनो. हे जे देवाचं राज्य आहे त्या राज्याची प्रवृत्ती कशी आहे, तर सर्व लोकांच्या तारणासाठी आणि मुक्तीसाठी हे देवाचं राज्य आहे. परंतु जे पृथ्वीवरील राज्य आहे त्याची प्रवृत्ती आहे की लोकांना किंवा शत्रूला ठार मारून टाकणे, दडपून टाकणे. आणि प्रभू येशूचं जे राज्य आहे, स्वर्गाचं राज्य, ते अखिल मानव जातीच्या तारणासाठी आणि मुक्तीसाठी आहे. हे जे स्वर्गाचं राज्य आहे हे बळाने वाढत नाही किंवा शक्तीने वाढत नाही, तर ते पवित्र आत्म्याच्या कृपाळू सामर्थ्याने वाढते. आज अनेक लोक देवाची सुवार्ता करत आहेत, अनेक जण सुवार्ता प्रसार करत आहेत आणि त्यामुळे हे स्वर्गाचं राज्य अधिकाधिक प्रतिदिनी वाढत आहे. येशूचे पहिले येणे आणि त्याचे दुसरे येणे यामध्ये किती काळ आहे हे आपल्याला माहीत नाही. प्रभूचं पहिलं येणं होऊन गेलेलं आहे. 2024 वर्षापूर्वीच प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर त्याचा जन्म झाला. तो परमेश्वराचा एकुलता एक पुत्र असूनही त्याने आमच्या पापासाठी मानवी देह धारण केला आणि त्याने या भूतलावर तो 33.5 वर्ष जगलेला आहे. आणि मग आम्हाला तो मरण पावला, तो स्वर्गात घेतला गेलेला आहे आणि त्याचं दुसरं येणं निश्चित आहे. परंतु त्याच्या या पहिल्या येण्यामध्ये आणि दुसऱ्या येण्यामध्ये किती काळ आहे हे आम्हाला ठाऊक नाही प्रियांनो. परंतु कधी येईल हे आम्हाला ठाऊक नाही. त्या अगोदर प्रभू येशूची सुवार्ता पृथ्वीच्या कानाकोपऱ्यात गेली पाहिजे आणि हे कार्य आम्हाला प्रभूने सोपवलेलं आहे. हे कार्य आम्हाला करायचं आहे. देवाने त्याचं राज्य निर्माण करण्याचा विशेष अधिकार प्रभू येशूने त्याच्या शिष्यांना म्हणजे आम्हाला दिलेला आहे.
येशूच्या दुसऱ्या आगमनाच्या तयारीसाठी आमच्या विश्वासामध्ये आम्ही आत्मसंतुष्ट न राहणे हेच योग्य आहे. पुष्कळदा असं होतं की आम्ही म्हणतो नाही, आम्ही देवावर आमचा फार विश्वास आहे आणि आम्ही त्या विश्वासामध्ये स्थिर राहतो आणि आत्मसंतुष्ट राहतो. आम्ही त्याच्यातच संतुष्ट असतो की आमचा देवावर फार विश्वास आहे. परंतु प्रभूचं वचन आम्हाला सांगतं, जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. आणि म्हणून आम्ही देवाची कृपा गृहीत धरायची नाही. आता कृपेचा काळ संपत आलेला आहे. पहिल्याच आगमन समयाच्या संदेशामध्ये आपण ऐकलं की तो कृपेचा काळ हेतू पुरस्सर वाढवत आहे आम्ही आमच्या तारणासाठी. आणि म्हणून पुढे जे आहेत, कृपेचा काळ संपल्यानंतर भयंकर दिवस येणार आहेत, कठीण काळ येणार आहे. आणि मग आम्हाला दररोज आणि दररोज प्रभूमध्ये, त्याच्या विश्वासामध्ये आम्हाला वाढायचं आहे. आमची वृद्धी त्याच्या विश्वासामध्ये प्रतिदिनी वाढली पाहिजे. आणि जर आज आम्हाला या ख्रिसमसच्या दिवशी येशू ख्रिस्ताचं जर दर्शन घ्यायचं असेल तर आम्ही त्या प्रभू येशू ज्या गोठ्यामध्ये, गाईच्या गोठ्यामध्ये जन्माला आला, त्या गोठ्याच्या समोर आम्ही उभे आहोत. आणि असे आम्ही त्या गाईच्या गोठ्याच्या समोर उभे असताना जर प्रभू येशूचं दुसरं येणं झालं तर देवाच्या योजनेच्या प्रकाशात आम्ही कुठे उभे आहोत, तेव्हा आम्हाला देवाच्या योजनेच्या प्रकाशात आम्ही उभं राहण्यासाठी हा आगमन समय आम्हाला आठवण करून देत आहे. प्रियांनो, आज त्या प्रकाशात आम्ही उभे आहोत का? आज आम्ही ज्या गाईच्या गोठ्याच्या समोर येशूचं दर्शन घेण्यासाठी आहोत, उभे आहोत, आणि प्रभूचं जर दुसरं येणं झालं तर आम्ही आज कुठे उभे आहोत याचा विचार करण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून योहान बाप्तिस्मा करणारा तो आम्हाला म्हणत आहे की पश्चाताप करा. इफिसकरांस पत्र याचा 5वा अध्याय आणि 8व्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, कारण पूर्वी तुम्ही अंधकार असे होता, पण आता तुम्ही प्रभूमध्ये प्रकाश असे आहात. प्रकाशाच्या प्रजेसारखं चाला. आम्हाला प्रभू येशूच्या प्रकाशामध्ये चालायचं आहे आणि म्हणून त्यासाठी आम्हाला पश्चाताप करणं अतिशय गरजेचं आहे. जर पुढे आपण रोमकरास पत्र याचा 13वा अध्याय आणि 8 ते 10 ही वचनं आपण ऐकूयात. एकमेकावर प्रीती करणे याशिवाय कोणाच्या ऋणात राहू नका, कारण जो दुसऱ्यावर प्रीती करतो त्याने नियमशास्त्र पूर्णपणे पाळले आहे.
कारण व्यभिचार करू नकोस, खून करू नकोस, चोरी करू नकोस, खोटी साक्ष देऊ नकोस, लोभ धरू नकोस, या आज्ञांचा आणि दुसरी कोणतीही आज्ञा असली तर तिचाही सारांश जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर या वचनात आहे. देवाचे राज्य हे एक पवित्र राज्य आहे आणि देव त्याच्या लोकांना पवित्र लोक म्हणून बोलावत आहे. पवित्र असणे म्हणजे काय, तर पापापासून दूर राहणे, ईश्वरनिष्ठ असणे. आमची निष्ठा जी आहे ती देवावर पूर्णत्व पाहिजे आणि आम्ही धार्मिकतेने आमचं जीवन जगलं पाहिजे, म्हणजेच आम्ही पवित्र असे आहोत. जर आपण पुढे पाहिलं, लूक याचा 10वा अध्याय आणि 25 ते 29 या वचनामध्ये आपण पाहतो की शाश्वत जीवन प्राप्ती कशी करून घ्यावी. आणि मग एक कोणीतरी शास्त्री त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि तो प्रभूची परीक्षा पाहण्यासाठी म्हणाला, गुरुजी, काय केल्याने मला सार्वकालिक जीवन मिळेल? आणि मग त्याने त्याला म्हटलं की नियमशास्त्रात काय लिहिलेलं आहे आणि तुझ्या वाचनात काय आलेलं आहे, असं प्रभू येशू त्या शास्त्र्याला विचारत आहे. तेव्हा तो शास्त्री म्हणतो, तू आपला देव परमेश्वर याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण शक्तीने व संपूर्ण बुद्धीने प्रीती कर, कारण जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. आणि मग प्रभू येशू त्याला म्हणत आहे की तू बरोबर उत्तर दिलंस, आता तू हेच कर म्हणजे तू जगशील. परंतु हा जो शास्त्री आहे तो स्वतःला अतिशय नीतिमान ठरवून विचारत आहे आणि तो पुढं म्हणत आहे, पण माझा शेजारी कोण? आणि मग येशूने त्याला पुढे चांगल्या शमरोण्याचा दाखला सांगितलेला आहे आणि आपल्याला हा दाखला सर्वांच्या परिचयाचा आहे. आणि मग येशू म्हणत आहे की एक मनुष्य यरुशलेमेहून खाली यरीहोस जात होता आणि तो लुटारूंच्या हाती सापडला. त्या लुटारूंनी त्याला खूप काही मार दिला, त्याचे कपडे फाडले, त्याचे पैसे घेतले आणि त्याला अर्धमेला करून ते लुटारू पळून गेले. मग त्या ठिकाणी एक याजक आला. याजकाने लांबूनच पाहिलं की एक लुटारू खूप त्याला मारलेलं आहे, तो अर्धमेला पडलेला आहे आणि तो त्या बाजूने निघून गेला. त्यानंतर लेवी आला. लेवीने त्याला दुरूनच पाहिलं आणि लेवीने पाहिल्यानंतर तोही दुसऱ्या बाजूने निघून गेला. आणि मग एक शमरोणी आला.
त्याला पाहून, त्या अर्धमेल्या माणसाला पाहून शोमरोनीला खूप कळवळा आला. आणि मग त्याने काय केलं तर त्या जखमांना तेल लावलं, त्या जखमा बांधल्या, त्याला त्या आपल्याजवळ जे जनावर होतं त्या जनावरावर बसून त्याने त्याला उतार शाळेत नेलं आणि त्याला सांगितलं, उतार शाळेच्या त्या रक्षकाला 2 रुपये देऊन सांगितलं की याची काळजी घ्या आणि जर आणखीन खर्च लागला तर मी पुन्हा येताना त्याच्यावर जेवढा लागेल तेवढा खर्च करा, मी पुन्हा येताना तो खर्च देईन. हा आहे तो चांगला शोमरोनी. शत्रूवर देखील प्रेम करण्यास येशू शिकवत आहे. देव प्रीती आहे. आम्हाला या आगमन समयात त्याच्या प्रीतीने भरायचं आहे. शत्रूवर देखील आम्हाला प्रेम करायचं आहे. ही झाली आमची आध्यात्मिक तयारी. ख्रिस्ती या नात्याने आपण देवाचे अद्भुत प्रेम अनुभवतो आणि अनुभवत आहोत. आम्ही पापी असताना त्याने आमच्यावर प्रेम केलं. आमच्यामध्ये काय चांगुलपणा होता? आमच्यामध्ये कोणती गोष्ट अशी चांगली होती की प्रभूने आमच्यावर प्रीती करावी? काहीच नव्हतं प्रियांनो. आमच्याजवळ कोणतीच गोष्ट चांगली नव्हती, परंतु परमेश्वराने आमच्यावर प्रेम केलं आणि आमच्या पापांसाठी बलिदान म्हणून त्याने स्वतःच्या पुत्राला प्रभू येशूला अर्पण केलेलं आहे. आणि म्हणून पहिले योहान याचा 4था अध्याय आणि 20वं वचन आहे, मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जर कोणी आपल्या बंधूचा द्वेष करील तर तो लबाड आहे. आम्ही अगदी सहज म्हणतो की मी देवावर प्रीती करतो, माझं देवावर फार प्रेम आहे, कारण माझ्या देवाने मला सर्व गोष्टी पुरवलेल्या आहेत. या जगामध्ये राहत असताना मला घर दिलंय, मला गाडी दिलेली आहे, मला अन्न वस्त्र निवारा दिलेला आहे, मला दागिने दिलेले आहेत, देवाने मला चांगलं आरोग्य दिलेलं आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की मी देवावर फार प्रेम करतो. आणि असं म्हणून जर कोणी आपल्या बंधूचा द्वेष करीत असेल तर तो लबाड आहे. आम्ही आमच्या बंधूवर प्रेम करतो का? जर आमचा शत्रू त्याला आम्ही क्षमा करतो का प्रियांनो? खरोखर आम्ही आमच्या डोळ्यासमोर असलेल्या बंधूवर जो प्रीती करत नाही त्याला न पाहिलेल्या देवावर प्रीती करता येणं शक्य नाही. आणि पुढं वचन आम्हाला सांगत आहे की आमच्या डोळ्यासमोर आमचा बंधू आहे, त्याच्यावर आम्ही प्रीती करत नाही, तर ज्या देवाला आम्ही पाहिलेलं नाही त्या देवावर आम्ही कशी प्रीती करणार? प्रियांनो, वचनात सांगितल्यानुसार आम्ही लबाड आहोत, कारण आम्ही आमच्या बंधूवर प्रेम करत नाही, आम्ही त्यांचा द्वेष करतो प्रियांनो. आणि म्हणून प्रभू म्हणत आहे की तुम्ही लबाड आहात, कारण आम्ही देवावर खरं प्रेम करत नाही.
साहजिकच आम्ही आमच्या कुटुंबामध्ये आमच्या आईवर, आमच्या वडिलांवर, पती पत्नी एकमेकांवर, मुलांवर आम्हाला प्रेम करणं अगदी सोपं आहे, अगदी सोपं आहे. परंतु शेजाऱ्यावर, सहकार्यावर प्रेम करणं हे सोपं नाहीये प्रियांनो. आणि ज्या कुणी आपला जर अपराध केलेला असेल, आमच्या संगती जर काही त्यांनी भांडण तंटा केलेला असेल, तर त्यांच्यावर प्रेम करणं तर फार दूर राहिलं प्रियांनो. जर आमचं कोणी वाईट केलं असेल तर अशा लोकांवर प्रेम करणं आम्ही एक अशक्य गोष्ट आहे. परंतु प्रभू आम्हाला शिकवत आहे की सर्वांना क्षमा करा आणि सर्वांवर प्रेम करा. आज या आगमन समयाच्या चौथ्या रविवारी आम्हाला प्रीतीने भरायचं आहे, क्षमेने भरायचं आहे, आम्हाला खरा पश्चाताप करायचा आहे. परमेश्वराने स्वतःच्या पुत्राला राखून न ठेवता त्याच्या मृत्यूद्वारे सर्व मानवजातीला मुक्ती देण्याइतपत प्रेम करणारा तो देव. आम्ही कितीही चुकीचे वागलो, आम्ही कितीही पाप केलं तरी तो आमच्यावर प्रेमच करत असतो प्रियांनो. ज्याला आपण त्या प्रेमाला आपण पात्र नाहीयेत तरी तो आमच्या पापांचा योग्य न्याय न करता तो आमच्यावर दया करतो आणि आमच्या पापांची तो क्षमा आणि क्षमाच करतो आणि तो आमच्यावर प्रेम करतो. आज या गोष्टीचं चिंतन आम्हाला आजच्या प्रभुवारी करायचं आहे की जो आगमन समयाचा चौथा रविवार आहे. हरवलेल्यांचं तारण व्हावं म्हणून आम्ही प्रार्थना केल्या पाहिजे. अनेक लोक हरवलेले आहेत आज जगामध्ये. आज त्यांचं तारण व्हावं म्हणून आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केले पाहिजे. आम्ही शत्रूंना शाप देण्याऐवजी त्यांना आशीर्वाद दिला पाहिजे. कित्येकदा आमचं कुणासंगती कुणी जर आमचं वाईट केलेलं असेल तर आम्ही निश्चितच त्यांना शाप देतो. पण परमेश्वराचं वचन सांगतं की तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना शाप देऊ नका, तर त्यांना आशीर्वाद द्या. आणि आज आमचे जे शत्रू आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही आशीर्वादाची प्रार्थना केली पाहिजे. प्रभूला म्हटलं पाहिजे की प्रभू, त्यांना तू आशीर्वादित जीवन दे, त्यांना आशीर्वादित कर. आणि त्याद्वारे आम्हाला जगाला देवाचं खरं प्रेम दाखवून द्यायचं आहे प्रियांनो. देवाचं राज्य हे जीवन आहे आणि देवाचे जे लोक आहे जसे जगतात तसे त्याचे राज्य वाढत जाते. आणि जसजसे आपण देवाच्या प्रेमात वाढतो तसतसे आपण आपल्या तारणकर्त्याला समोरासमोर भेटण्यास येतो.
देवाचं राज्य म्हणजे हे सार्वकालिक जीवन आहे. आणि जेव्हा आम्ही त्याच्या इच्छेनुसार जगतो, त्याच्या इच्छेनुसार आम्ही चालतो, तेव्हा हे स्वर्गाचं राज्य, देवाचं राज्य प्रतिदिनी वाढत जातं आणि मग आम्ही आमच्या देवाच्या प्रेमामध्ये प्रतिदिनी वाढत जातो. आणि मग ज्यावेळेस आम्ही त्याच्या प्रीतीमध्ये वाढतो, त्याची प्रीती आमच्या अंतःकरणात येते, तेव्हा आम्ही त्या प्रभूला भेटण्यासाठी समोरासमोर तयार होतो. आज आम्ही त्या गाईच्या गोठ्यासमोर उभे आहोत, त्याच्या दर्शन घेण्यासाठी, प्रभू येशूचं दर्शन घेण्यासाठी आम्ही उभे आहोत. पण जर ज्यावेळेस दुसरं येणं होईल त्यावेळेस आम्ही त्याच्या समोर उभं असू का? त्या तारणकर्त्याशी समोरासमोर आम्ही भेटण्यास आम्ही हजर असू का? आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे प्रियांनो. आपण पाहतो की योहान 3:16 या वचनानुसार प्रभू येशूने प्रीती केलेली आहे. तो पाप्यांसाठी क्रुसावर मरण त्याने साहिलेलं आहे आणि ख्रिस्ताच्या प्रीतीचं हे उत्कृष्ट व निस्वार्थ असं बलिदान आहे. पुढे आपण पाहतो मत्तय याचा 8वा अध्याय आणि 1 ते 4 या वचनामध्ये प्रभू येशूने दुर्बलांची सेवा केलेली आहे, कुष्ठरोग्यांना स्पर्श केलेला आहे, त्याने अंधांना दृष्टी दिलेली आहे आणि आजारी व्यक्तींना, असहाय्य लोकांना चमत्काराने बरे केलेले आहे, स्पर्श करून बरे केलेले आहे. ज्या लोकांना समाजाने टाकून दिलेलं होतं, वेशीच्या बाहेर असे लोक होते, त्यांच्याबद्दल प्रभू येशूने स्वतः प्रेम दाखवलेलं आहे. येशू ख्रिस्तानी पाप्यांना स्वीकारलेलं आहे. ज्यावेळेस आपण पाहतो की योहानाच्या 8व्या अध्यायामध्ये ती व्यभिचारी स्त्री ती व्यभिचार करताना आढळलेली होती आणि तिला शिक्षा देण्यासाठी तिला प्रभू येशूकडे घेऊन आले होते लोक, परंतु प्रभू येशूने त्या व्यभिचारी स्त्रीला शिक्षा न देता तिला क्षमा केलेला आहे. तिला क्षमा केलं आणि नवीन आयुष्य जगण्यासाठी तिला नवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे. पेत्र त्याचा शिष्य, त्याने 3 वेळेस त्याला नाकारलेला आहे, तरी सुद्धा प्रभू येशूने पेत्राला क्षमा केली आणि पुन्हा त्याला विश्वासाने आणि प्रेमाने स्वीकारलेलं आहे. आपण पाहतो प्रियांनो, आज आम्ही सुद्धा, आमच्यामध्ये सुद्धा हे प्रभूचे गुण पाहिजे. आम्ही प्रीती केली पाहिजे दुसऱ्यांवर, आम्ही इतरांची सेवा केली पाहिजे, दुर्बलांची सेवा केली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आम्ही हा ख्रिसमस साजरा केला जाईल.
जेथे अंधार आहे तेथे ख्रिस्त नाही. आणि आज आमच्यामधला अंधार पूर्णपणे नाहीसा करण्यासाठी प्रभू येशू आमच्यासाठी प्रकाश असा झालेलो आहोत. आज आम्हाला प्रकाशाच्या पूर्ण आगमनाची तयारी करायची आहे आणि नक्कीच या ख्रिसमसला आपण देवाचा प्रकाश आपल्या अंतकरणात यावा म्हणून आपण तयारी करूयात. आपण पश्चातप्त अंतकरणाने त्याच्या समोर जाऊयात प्रियांनो. आणि खरोखर आम्ही शत्रूंना प्रेम करावं आणि क्षमा करावी ह्या गोष्टी आम्ही या ख्रिसमसच्या दिवशी कराव्यात. या येणाऱ्या ख्रिसमससाठी खरोखर आम्हाला परमेश्वराने त्याचा खरा प्रकाश आमच्या अंतकरणात यावा म्हणून आपण प्रभू येशूकडे प्रार्थना करू आणि या वचनानुसार देवबाप आपणा सर्वांस आशीर्वादित करो. त्याच्या नावाला मान, सन्मान आणि गौरव युगानुयुग असो. आमेन, आमेन.